विहिरीत पडलेले मांजर वाचवण्यासाठी गेलेल्या पाच जणांचा विहिरीत बुडून मृत्यू झाला. ही घटना मंगळवारी नऊ तारखेला दुपारच्या सुमारास वाकडी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथे घडली. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केलंय. मैतांची नावे अद्याप समजू शकलेली नाहीत. शेतातील विहिरीत पडलेले मांजर काढण्यासाठी सुरुवातीला एक जण गेला, त्याला विहिरीतून वर येता येत नव्हतं म्हणून दुसरा उतरला, तोही बुडाला. त्यानंतर इतर तिघे जण अशाच पद्धतीने विहिरीत उतरले होते. या विहिरीत स्लरी बनवण्यासाठी गोमूत्र, शेण, डाळीचे पीठ टाकण्यात आले होते. त्यामुळे पाण्यात गॅस तयार झाला असण्याची शक्यता आहे. हा गॅस नाकातोंडात जाऊन पाच जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आहे. या संदर्भात वाकडी गावातील अंकुश काळे म्हणाले की, विहिरीत पडलेले मांजर काढण्यासाठी सुरुवातीला एक जण गेला होता. तो बुडाल्याने त्याला वाचवण्यासाठी दुसरा उतरला. त्यानंतर इतर तिघेही उतरले. त्यांचा बुडून मृत्यू झाला असून विहिरीत गोमूत्र, शेण यामुळे गॅस तयार झालेला असण्याची शक्यता आहे. त्यामुळे मृतदेह काढण्यासाठी गावकऱ्यांनी मदत कार्य हाती घेतले असल्याचं सांगितलं. प्रतिनिधी अक्षय शेगर आणि राजेंद्र शिंदे.